Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
आपल्याला थोडा व्हायरस आला होता.
आपलं Rama Agrotechचे प्रोडक्ट वापरल्यापासून चांगल्या प्रकारे सेटिंग वगैरे झालेलं आहे आणि व्हायरसचा प्रादुर्भाव वगैरे कमी झालेला आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं Rama Agrotechच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. मी Rama Agrotechचा प्रतिनिधी अभिजित भीमराव पाटील. आपण आलेलो आहोत वरवडे येथे पाटील एंटरप्राइजेसच्या माध्यमातून. हा आपला पपईचा प्लॉट वगैरे आपल्या मार्गदर्शनाखाली आलेला आहे. ह्याची पार्श्वभूमी आपण ऐकणार आहोत. ह्याच्या अगोदर आपण शेतकऱ्याची माहिती करून घेऊया.
हो, नमस्कार.
नमस्कार, तुमची छोटीशी ओळख करून द्या.
हां, नक्कीच.
ठीक आहे.
माझं नाव रोहन प्रकाश गवळी, मी राहणार वरवडे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. मी आपला पपईचा प्लॉट आहे, हा आता 7 महिन्याचा प्लॉट आहे. आपण Rama Agrotech यांची सगळी औषधं आपण वापरलेली आहेत.
Agrotech
शेतकरी मित्रांनो, हा 550 झाडांचा प्लॉट आहे आणि आपण पहिल्यापासून Rama Agrotechची औषधं वापरलेली आहेत.
सुरुवातीला तुम्हाला काय अडचणी जाणवल्या पपईमध्ये लागल्यानंतर काय झालं, म्हणजे
आपल्याला थोडा व्हायरस आला होता आणि फुलगळ पण झाली होती थोडीशी, सेटिंग होत नव्हतं.
सेटिंग होत नव्हतं.
त्यामुळे पाटील सरांचं थोडं मार्गदर्शन घेतलं आणि त्यांनी सांगितलेल्या शेड्यूलनुसार औषधं वगैरे सोडली, फवारली.
आपण सुरुवातीला आलो होतो त्यावेळेस पपईमध्ये काय प्रॉब्लेम होता?
व्हायरसचं थोडं प्रादुर्भाव झाला होता सर.
सेटिंगचा वगैरे प्रॉब्लेम होता.
हां, सेटिंगचा प्रॉब्लेम होता.
हो, तर शेतकरी मित्रांनो, हा प्लॉटला व्हायरसचा वगैरे भरपूर प्रॉब्लेम होता आणि फुलगळ वगैरे झालेली होती. आणि आपण ह्याच्यासाठी व्हायरससाठी घटमुट निम आणि निमकरंज वगैरे दिलेलं होतं आणि खालून सोडायला Biosamruddhi, root magic, Rama magic वगैरे दिलं होतं सेटिंगसाठी. आणि हा प्लॉट आता आपलं Rama Agrotechचे प्रोडक्ट वापरल्यापासून चांगल्या प्रकारे सेटिंग वगैरे झालेलं आहे आणि व्हायरसचा प्रादुर्भाव वगैरे कमी झालेला आहे. व्हायरसचा प्रॉब्लेम वगैरे आहे बरं का, पण आता सध्याला तर जाणवत नाही अजून.
सुरुवातीला सर आपल्याला कारण की याच्यात जास्त माहीत नव्हतं, फर्स्ट टाईम आपण केलेलं असल्यामुळं व्हायरसचं वगैरे जाणव प्रादुर्भाव थोडा झाला होता. त्यामुळे परत पाटील सरांची भेट झाली. पाटील सरांना मग असं असं सांगितलं, त्यांनी व्हिजिट केलं आपल्या ह्याच्यात प्लॉटला. मग त्यांनी सांगितलं निमकरंज आणि घटमुट निमची स्प्रे करा म्हणून, आणि खाली बायोसमृद्धी आणि रूट मॅजिकचं.
निमकरंज, घटमुट निम, रूट मॅजिक.
कसं काय प्रॉब्लेम म्हणजे त्याचा घटमुट निम आणि निमकरणचा तुम्हाला काय फरक जाणवला फवारल्यानंतर?
घटमुट निमचा आणि निमकरणचा आपल्याला म्हणजे प्रादुर्भाव म्हणजे आपलं जे व्हायरस होता तो कमी होत चालला होता, म्हणजे कमी झाला.
कमी कमी होत चालला म्हणजे त्याचा
हां, कमी कमी होत चालला. हां, शेंड चांगले चालायला लागले, पानं थोडीशी म्हणजे हे व्हायला लागली, हिरवी दिसायला लागली, टवटवीत जरा दिसायला लागली पानं. हां, आणि खालनं मग डोस सोडल्यानंतर फळांची पण जरा थोडी ग्रोथ वाढली, सेटिंग वाढली, साईज वाढली.
साईज वगैरे एकंदरीत चांगली औषध आहे.
हां, तर आपण रिझल्ट जसा भेटलेला आहे.
हो. तर शेतकरी मित्रांनो, आपण पूर्णपणे व्हायरस आणि फुलगळ हे वगैरे कमी केलेलं आहे आणि आता आपण नंतरच्या भागात सेटिंग आणि पूर्ण व्हायरस कमी झालेला बघणार आहोत. तर भेटू पुढच्या भागात.
धन्यवाद.
धन्यवाद.